अ, नमस्कार. आज अ, केळली गावा गावामध्ये ज्या गा नांगरणी स्पर्धा झाल्या राज्यस्तरीय, त्या घाटी घाटामध्ये त्यांच्या बैलजोडीचा पहिल्या गुलाला ती आलेली आहे. तर त्यांचे मालक आहेत. आपलं नाव?
अं, प्रवीण हुमने.
प्रवीण प्रवीण ओमने.
प्रवीण हुमने.
आणि आपल्या साथचं नाव बैलांचे याचं आणि याचं नाव शिवा आणि याचं पाखरे आहे.
याचं शिवा, तो पाखऱ्या.
तर हे आतापर्यंत कितींदा गुलालात राहिलेली आहे?
गाडी अं, प्रत्येक वेळी प्रत्येक मैदानात गुलाल गाडी.
आज अ, पहिल्या क्रमांकात आलेली आहे.
हो.
त्याच्या अगोदर किती?
काल तिसरा केला.
तिसरा गेलेला आहे.
हो.
म्हणजे कुठे कुठे सांगू शकता?
हो.
प्रथम क्रमांक आजचा चौथा.
हा चौथा क्रमांक आहे.
हा.
आणि म्हणजे कंटिन्यू गुलामध्ये
हा,
कायम गुलाल.
गुलालात राहते. तर अ, या र- यशाचं रहस्य काय? कंटिन्यू गुलालात राहते ते.
रामू ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे आमचा, म्हणजे खात्रीशीर.
कोण?
बोल बोल.
कुठचे ते?
हा, राम.
हे रामू ड्रायव्हर.
हा, हे त्यांचे ड्रायव्हर आहेत, रामू ड्रायव्हर. म्हणजे कंटिन्यू त्याचे अ, ग- गुलाल आणण्याचं काम त्यांचाही महत्त्वाचा वाटा आहे. त्यांचाही अभिनंदन आणि आमच्या चॅनलतर्फे आपलं सर्वांचं अभिनंदन. आणि यापुढे आपलं यश भेटो ही आमच्याकडनं शुभेच्छा.
नाही.
चल.
गुरव नाही गावकर गावकर गुरु नाही, गुरव नाही. क्या नहीं
ज्या जोडीनं गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी दोन वर्ष धुमाकूळ घातलाय ती एक नामांकित जोडी. याच्या पाठोपाठ रुक्मिणी पांडुरंग देवस्थान घाटीवळेवाले बैल पुढे या. घाटीवळे
तो मानिंग की गाड़ी नहीं होता. मानिंग की गाड़ी नहीं ना, तभी जो चांस भी
अजूनही चौदा सदतीस लाच मैदान लॉक आहे.
पस्तीस.
हॅलो. हा हा इकडं
रमेश पावसकर आजगेवाले गॅसवर आहेत.
मैदानात. होय येतोय, थांब आलो. होय, पण तो येतो म्हणाला होता म्हणून तर फोनचीच वाट बघतोय त्याच्या. हा,
धोनी नको सेटो.
बस बस, कर सुट्टी.
सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया रामू हुमणे आगवेकर या ठिकाणी काय करतो. अतिशय सुंदर, एवढ्या जोरात एवढ्या जोरात जबरदस्त वेग घेतलाय. अतिशय जबरदस्त आणि सुंदर. बारा अठ्ठ्याऐंशी. सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले. फक्त अठ्ठ्याऐंशी पॉइंट कमी झाले असते तर शहानवाज.